तर हाय मित्रांनो, कसा आहात तुम्ही? तर आहे हो तुम्ही सगळे बरं असाल. तर मित्रांनो, विषय असा आहे की आता अं, माझ्या डोक्यात हे आलं आहे की मी एक जणाचा व्हिडिओ बघत होतो आणि ते काय करतोय की सारखी गेमलिंग वगैरे व्हिडिओचे प्रमोशन करतोय आणि तसं आपण प्रमोशन करत नाही, त्यामुळे आपण आपल्याला ना कोणी सपोर्ट करत नाही का नाही अश्विनी?
हां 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 आपण कोणाला फसवगिरी करत नाही, त्यामुळे आपल्याला सपोर्ट करत नाही ना कोणी.
त्या
ते फसवतात म्हणून त्यांना सपोर्ट करतात, असं आहे ना.
हां, ते गेमलिंग प्रमोशनचे प्रमोशन करू करून करू करून आता बंगले वगैरे बांधायला लागलेत ना. आप मला आता तुम्हाला स्क्रीनशॉट दाखवलं असतं, पण तेच मोबाईल ते मला पण बरेच आता गेमलिंग गेमलिंगचे आपले हे येतात स्पॉन्सर, म्हणजे का आप आपल्या कोणतरी फसवेगिरी होणार नाही.
ॲप्लिकेशन ते वगैरे. काय आपण खरंच, कारण की त्यांचं घर उजळून आपलं घर म्हणजे चांगलं व्हावं असं असतं का?
आणि हां, ते बरेच मित्र पण म्हणतात करत जा करत जा, पण नको, मला माझं जीवाला तर नाही वाटत.
तसं नसतं.
तर मित्रांनो, आमचं काहीच अपेक्षा नाही जास्त, तर फक्त आम्हाला ना तुमची सपोर्टची गरज आहे. आणि विषय असा आहे की आपण ना ब्लॉगिंग वगैरेच व्हिडिओ दाखवणार इथं, तर दुसरं काय नाही. तर मी ते पण माझं डोक्यात चालू आहे की मी रोस्टिंग एक व्हिडिओ बनवू म्हणून, म्हणजे अकाउंट त्याचं सेपरेट बनवणार आहे टाईम आल्यावर का नाही अश्विनी?
हं. माझी आयडिया आहे ना ते त्याच्यावर.
टाईम आल्यावर. हा, अश्विनीचे दुसरे
तर माझी छोटी आयडी आहे, तर त्याच्यावर झालेले तर बारा ते तेरा हजार फॉलोवर.
कोणते?
Facebook I D.
हां, तर मित्रांनो, आम्हाला दुसरं काय नाही, तुमच्या सपोर्टची गरज आहे. तर तुमच्या हातात आहे. अं, काय आम्ही गेमलिंग वगैरे तर स्पॉन्सर करत नाही.
हां.
तर तुम्हाला खरं सांगू का, एकदा दोनदा ट्रेडिंगचं केलं तर ते पण स्टोरी फक्त चोवीस तास स्टोरी, ते पण अर्जंट गरज होते, त्यामुळे अं, आम्ही केले बरं का ते. पण नाही, आ- आता हित इथून मोहर मोहर तरी नाही होणार आमचं, का नाही अश्विनी?
नाही.
तर प्लीज तुम्हाला कळकळीची विनंती आहे मित्रांनो, प्लीज आम्हाला तुमची सपोर्टची गरज आहे. तर चला बाय.
खरंच.